आपण हॉटेलमध्ये गेल्यावर गावरान पद्धतीची थाळी मागवतो, त्यातलाच आज प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे. काळं चिकन एकदम झटपट होणारी रेसिपी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. हाय, मी स्वाती, Swati Sandbhor यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तर आपण वेळ न घालवता रेसिपीकडे वळूया. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यात आपल्याला सात ते आठ मिरच्या घालायच्या आहेत. आलं, लसूण, कोथिंबीर कोथिंबीर घालून आपल्याला हे सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळं वाटण बारीक करून घेतलेलं आहे. तर इथे चिकन आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि आपल्याला जो वाटलेला मसाला होता तो चिकनवर घालून घ्यायचा आहे. तर इथे मी तो मसाला ॲड केलेला आहे चिकनवरती. आपल्याला थोडीशी हळद, मीठ आणि अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला व्यवस्थित हे सगळं चिकनला मिक्स करून घ्यायचं आहे. ते इथे मी सगळं मिक्स करून घेते. व्हिडिओ पाहत असेल तर एक लाईक करायला विसरू नका, छानशी एक कमेंटसुद्धा करा. तर हे आपल्याला चिकनला व्यवस्थित सगळं चोळून घ्यायचं आहे. तर इथे मी चोळून घेते. तर चिकनला प्रत्येक मसाला तो लागला पाहिजे. तर आपण इथे फोडणीची तयारी करून घेऊया. इथे मी पातेलं गरम करून घेतलेलं आहे, त्यात आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला तमालपत्र घालायचं आहे. तमालपत्र छान तेलावर असं छान फुललं की आपल्याला कांदा घालायचा आहे. इथे मी एक कांदा कट करून घेतलेला आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे तेलावर. तर इथे मी कांदा परतून घेते. कांदा आपला व्यवस्थित परतला आहे. तर आपण चिकन मॅरिनेट केलं होतं ते कांद्यावर घालून घेऊया आणि व्यवस्थित छान कांद्यावर चिकन परतून घेऊया. इथे मी चिकन परतून घेते आणि आपल्याला झाकण ठेवून चिकनला पाणी सुटेपर्यंत ठेवायचं आहे. वरती ताटावर पाणी ठेवायचं, लगेच चिकनमध्ये पाणी घालायचं नाही. तर इथे मी ताट झाकून त्याच्यावर मी पाणी घालून घेणार आहे. तर इथे मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी व्यवस्थित गरम झालं की आपल्याला चिकनमध्ये ते पाणी घालायचं आहे. ते पाहू शकता चिकनला पण पाणी सुटलेलं आहे. तर मी फक्त एकच ग्लास पाणी घातला. तर चिकन शिजेपर्यंत चिकन शिजेपर्यंत आपण इथे वाटणाची तयारी करून घेऊया. इथे मी तीन कांदे घेतलेले आहेत, खोबरं, लसूण, आलं, सात ते आठ मिरच्या, कोथिंबीर. तर कांद्याची साल काढून कांदे मी धुवून घेतलेले आहेत. तर आपल्याला कांद्याला गॅसवर भाजायचे असल्यामुळे कांद्याला फक्त मधनं कट करायचे आहेत. वांगं कट करतो तसे चार लाईन वा कांद्याला द्यायचे आहेत. तर इथे मी कांदे कट करून घेतलेले आहे. गॅसवर आपल्याला कांदे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी जाळीत कांदे भाजून घेते. तर आधीमध्ये आपल्याला अलटत पलटत राहायचे आहे. तर इथे कांदे माझे व्यवस्थित भाजत आलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता कांदे तर व्यवस्थित आपल्याला म्हणजे वर खाली करून कांदे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे माझे कांदे भाजून झालेले आहेत. कांदे भाजल्यानंतर आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं इथे भाजून घेते. खोबऱ्याला जाळ धरतो त्याच्यामुळे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. खूप गडबड करायची नाही कारण हात वगैरे पण भाजेल, त्याच्यामुळे खोबरं भाजताना थोडीशी काळजी घ्यायची. तर इथे माझं खोबरं भाजून झालेलं आहे. तर मिरच्या, आलं, लसूण तेही आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचं आहे. मिरच्या भाजताना काळजी घ्यायची कारण मिरची उडू शकते, त्याच्यामुळे आपण थोडंसं लांब थांबून जाळीत मिरच्या हे करायचं आणि मी ते सुरीने हलवून घेतलेलं आहे. तर पाहू शकता आपल्या मिरच्या पण भाजत आलेल्या आहेत. तर हे सगळं वाटण तयार झालेलं आहे. तर आपण हे भाजलेलं वाटण थंड होईपर्यंत साईडला ठेवूया. तर इथे वाटण थंड झालेलं आहे. तर मी ते कांदे कट करून घेते सुरीने. तर सगळं व्यवस्थित थंड झालं की आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण वाटून घ्यायचं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ते सगळं वाटण घेतलेलं आहे आणि एक लक्षात ठेवायचं, पूर्ण जो कांद्याचा काळं वगैरे आहे ते सुद्धा आपल्याला वाटणामध्ये घ्यायचं आहे. तर इथे पहा तुम्ही चिकन आपलं शिजलेलं आहे. तर मी चिकन खाली गॅसवरनं उतरून घेते आणि आपण इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. तर आपल्याला कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे आणि तेल व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला इथे कांदा मसाला, थोडीशी हळद घालायची आहे आणि एक लक्षात ठेवायचं, तेल जास्त गरम करून नाही घ्यायचं, नाहीतर कांदा मसाला करपेल. तर कांदा मसाला घातल्यानंतर आपल्याला जे वाटण वाटलं होतं ते घालायचं आहे आणि व्यवस्थित छान तेलावर परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत इथं मी वाटण परतून घेते. तर एक लक्षात ठेवायचं, बारीक गॅसवरच आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे माझं वाटण परतलेलं आहे आणि जे चिकन मी काढून घेतलं अळणी पाण्यातनं, पाणी नाही घेतलेलं, तर इथे चिकन घेऊन ते ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला मसाल्यावर परतून घ्यायचं आहे. तर इथे मी छान असं परतून घेतलेलं आहे आणि आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. एक लक्षात ठेवायचं, चिकन शिजताना आपण थोडंसं मीठ घातलं होतं, म्हणजे इथे काळजी घेऊनच मीठ टाकायचं, जास्त मीठ घालायचं नाही. तर मीठ वगैरे घातल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून परत एक छान दणदणीत अशी वाफ घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे वाफ दिलेली आहे मी चिकनला, खूप तेल वगैरे मस्त सुटलेलं आहे. छान आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची. इथं मी बारीक कट केलेली कोथिंबीर घातलेली आहे. तर आपली चिकनची भाजी झालेली आहे. एका बाउलमध्ये मी काढून घेते. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी Swati Sandbhor YouTube चॅनलला आधी सबस्क्राईब करा.